मैत्रिणींनो, आज मी आली आहे लाईव्ह आत्ता दुपारी. त्याचं कारण पण आधी मी माझ्याचकडे घेते. त्याचं कारण पण तसंच आहे. अशी एक गंमत झाली की एका श्रावणबाळाची गोष्ट तुम्हाला आहे. एक आई आली आहे इथे सॅनहोजेमध्ये आणि ती माझे व्हिडिओ बरेच दिवस बघतीये. आणि आईची गंमत अशी की तिला वाटत होतं की मला भेटावं म्हणून ती इथे आली. तर जेव्हा मी एअरपोर्टवरचा व्हिडिओ केला, तिला वाटलं की आपण हे करावं काय, आता कॉन्टॅक्ट करावं. तर मी सांगितलं मी BMMला जाणार आहे. तर त्यांनी BMMचं पण तिकीट काढलं. त्या BMM आल्या, पण आमची भेट काही झाली नाही. शेवटी मुलांनी चार्ज घेतला आणि मुलांनी आईला विचारलं की तुला का कॉन्टॅक्ट करता येत नाही, म्हणून त्यांनी बहुतेक माझा चॅनल बघितला आणि चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा फोन नंबर मिळाला आणि तिकडून त्यांनी कॉन्टॅक्ट केलं की माझ्या आईला भेटायचंय तुम्हाला. ती पण इथेच आली आणि योगायोगाने आमचं घर पण जवळ होतं. ते या आहेत त्या श्रावणबाळाची, त्यांचा मुलगा आम्हाला घेऊन आलाय स्टारबक्स शॉपमध्ये आणि तिथे आम्ही बसलोय गप्पा मारत आणि कॉफी पिली. तर या पुण्याच्याच आहेत आणि त्यांना इतकी उत्सुकता वाटली की आपण भेटूया, की मी म्हणलं चला नक्की भेटूया. आणि आता आम्ही बऱ्याच वेळ गप्पा मारल्या. म्हणलं मला अशी एक स्टोरी की असं पण होतं की पुण्यात नाही भेटलो, त्यांनी कधी कमेंट्स नाही केल्या, पण आपण उभं राहूया का, म्हणजे जरा दिसेल. मला वाटतं ते हां सी, त्यांनी कधी पुण्यात कमेंट्स नाही केल्या, पण इथे डायरेक्ट भेट झालेली आहे. तर त्यांचा मुलगा इथे 10-12 वर्ष झाले आहे आणि एक त्या स्वतः त्यांनी पण नोकरी केली आहे 20 एक वर्ष, MCom आहेत आणि सोलापूरच्या आहेत. त्यांची आणि माझी स्टोरी बऱ्यापैकी सिमिलर आहे, कारण त्यांनी पण असंच मुलाच्या शिक्षणासाठी त्या पुण्यात आल्या आणि नोकरी सोडली. मी पण तशीच नोकरी सोडली. तर आता तुम्ही मला सांगा, कधीपासून तुम्हाला काय वाटतंय चॅनल बघून, किंवा तुम्हाला आता प्रत्यक्ष भेटून काय वाटतंय?
छान वाटलं अगदी.
हां
म्हणजे मला फार इच्छा होती फार दिवसापासून तुम्हाला भेट घ्यायची, ती आज पूर्ण झाली.
हां,
मी खुश आहे अगदी.
ओके. मला पण खूप छान वाटतंय. आणि तुम्ही कमेंट्स केल्या, काय म्हणणं आहे तुमचं? मला वाटतंय तुम्हीच केल्या तर आपली आधीच भेट झाली असती.
झाली असते, हो, ते चूक झाली माझी.
हो ना? चूक नाही म्हणजे, पण मैत्री.
ते नाही म्हणजे, पण व्हिडिओ मात्र मी कंपल्सरी पाहिले सगळे.
हां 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 हां, तुम्ही किती वर्ष झाले बघताय?
ते मला छान वाटलं. आता 2 वर्ष तर कंटिन्यू पाहिजे.
ओके. आणि मैत्रिणींना गंमत बघा, यांनी आज जी साडी नेसली आहे, तर मी म्हणलं साडी छान आहे, तर त्या म्हणल्या त्या सोनल हॉलवरनच त्यांनी ती साडी घेतली आहे. तर बेसिकली
हां, तुमचे व्हिडिओ पाहूनच मी प्रत्येक ठिकाणी जाते ना, मला माहिती होतं.
सो असा Okay, great, great.
तुमच्या व्हिडिओमुळे मला माहिती होती की पुण्यात कुठं काय आहे.
अरे वाह! तर मैत्रिणींनो, अशी त्यांना माहिती मिळाली आणि त्यांनी कमेंट्स नाही केल्या, त्यामुळे आमची मैत्री व्हायला वेळ लागला.
वेळ लागला.
म्हणजे है ना?
हो.
सो ज्यांना कोणाला वाटतं की माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात, तर मी रोज लाईव्ह येत असते रात्री साधारण 10-10:30ला, म्हणजे भारतातला टाईम 9, 9:30चा किंवा 9:45चा. तर तुम्ही जेव्हा जमेल तेव्हा लाईव्ह येत जा आणि लाईव्ह आलात तर कमेंट्स करत जा, कारण कमेंट्स केल्यात तर तुम्हाला कळेल की आपलं कनेक्शन होऊ शकतं.
कळेल.
आणि महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा मोबाईल नंबर दिलेला असतो, तर तो तुम्ही बघत जा. तुम्हाला हां, बसा बसा. तुम्हाला अजून काय सांगायचंय Pradnya Joshi चॅनलबद्दल? तुम्हाला काही सांगायचंय का?
काही नाही, म्हणजे तुम्ही जे व्हिडिओ घेता ते अगदी लेडीजच्या कामाचे असतात, म्हणजे लेडीजसाठी असतात व्यवस्थित.
लेडीजच्या कामाचे असतात. Okay, okay, okay.
म्हणजे लेडीजना तुम्ही व्यवस्थित बोलता, मार्गदर्शन करता किंवा लेडीज तुम्ही कुठे काय शॉपिंग करावी, कशी करावी, याबद्दल तुम्ही लेडीजला जे मार्गदर्शन करता ते मला जास्त आवडतं.
हां, हां, हां. हां. आणि 3 शब्दात
आणि तुमच्यामुळं मी जास्त शॉपिंग करते, म्हणजे माहिती होती ना मला की आपण हे घ्यायला पाहिजे, हे असं करायला पाहिजे, त्याच्यामुळे
काय सांगता? हां. हां, हां, हां. हे बघा, यांची साडी आज त्या नेसल्या आहेत, त्या किती सुंदर आहे. तर शेवटी हाताने बनवलेली साडी ना वेगळीच असते आणि त्या मस्त मॅचिंग ब्लाऊज बिऊज असं सगळं साज करून आलेले आहेत.
वेगळीच असते.
आणि अजून काय बरं, 3 शब्दात तुम्ही काहीतरी व्हिडिओ बद्दल, चॅनल बद्दल सांगा.
हां, तुमचा चॅनल म्हणजे अगदी टाईम टू टाईम असतो, वेळेमध्ये येतो म्हणजे आपल्याला ज्यावेळेस काम नाही त्यावेळेस तुम्ही चॅनलवर येता, त्याच्यामुळे मी पाहू शकते, म्हणजे आम्ही लेडीज सगळ्या पाहू शकतो.
हां. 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 हां.
आणि बाकी तुमच्या चॅनलमुळं एक मैत्रिणीशी गप्पा मारल्यासारखं वाटतं, मन मोकळं करता येतं.
हां. राईट.
तुमची बोलायची स्टाईल अगदी साधी आहे, म्हणजे आपण जे ग्रुपमध्ये बसतो ना त्या टाईपमध्ये तुम्ही बोलता, ते जास्त मला
हं. हं. हां. बरं वाटतं ना? कारण बऱ्या आणि म्हणजे तुम्हाला आता प्रत्यक्ष मी भेटल्यावर काही फरक जाणवला का नाही? काही नाही.
नाही ना, हां, कारण अगदी नवीन असतानाही जसं बोलता ते जास्त
तशीच, तशीच आहे. हां. हां. Okay, okay. मलाही कारण मैत्रिणी करायला आणि गप्पा मारायला खूप आवडतात. आणि सो अशी आमची आज भेट झालेली आहे. तर आपण असे ज्यांना कोणाला वाटतं की आपण भेटलं पाहिजे आणि भेटीतनं अजून बऱ्याच गोष्टी कळतात.
गोष्टी मिळतात ना आपल्याला.
सो यांचा मुलगा त्यांना घेऊन आला आणि इनफॅक्ट त्यांनीच सगळं जुळवलं. तर यांचा मुलगा गेली 12 वर्ष, यांचा मुलगा 12 वर्ष इथे आहे आणि इथल्या युनिव्हर्सिटीत शिकला आणि त्याची स्टोरी पण कौतुकाची आहे की तो आईला तर म्हणजे इथे घेऊन आला, आम्हाला कॉफी दिली, अजून काय प्रेझेंट वगैरे घेतलं, बसलाय तो त्या बाजूला आमच्यासाठी की आम्ही गप्पा मारतोय. सो ही एक चांगली क्वालिटी आहे की मी त्याला म्हटलं श्रावण बाळ आहेस तू, म्हणजे मी त्यांना पण असंच म्हटलं, कारण ही चांगला गुण आहे. आईला बरं वाटतं जरा की असं मुलाने आपल्याला जरा 5 मिनिटं दिली वगैरे की. दुसरं म्हणजे त्यांनी अजून एक कौतुकाची गोष्ट केली, ती म्हणजे बहिणीला पण इकडे आणलं.
म्हणजे बहिणीला पण इकडे एक डिग्री घ्यायला लावली लावली म्हणजे सपोर्ट केलं आणि ते एकत्रच राहत आहेत आत्ता पण. सो भावाचं जे काम असतं की बहिणीला घर वरती यायला मदत करणं आणि त्याच्याच बरोबर तिला सर्व अंगांनी फुलू देणं आणि तिचे जे काही रिस्क असतील, म्हणजे जसं की ती एकटी राहिली तर कदाचित एकटं राहायची थोडीशी रिस्क असू शकते असं वाटल्यामुळे घरातच आपल्या ठेवणं, सख्खाच भाऊ आहे अर्थात, पण तरी हे खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि मला त्यांच्या मुलाचा पोलाइटनेस खूप आवडला की अगदी गोड बोलतोय तो आणि अतिशय पोलाईट आहे, तर ते पण छान वाटलं. आणि आता मी त्याचं काही दाखवत नाही, पण अशी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट दाखवायची होती की इकडे पण आम्ही अमेरिकेत भेटलो आणि गप्पा मारल्या रादर, तर ते एक छान वाटलं मला पण. सो बाय बाय. हा व्हिडिओ खास आपल्या मैत्रिणीसाठीच होता. त्या पुण्यातच राहतात आणि पुन्हा आम्ही भेटत राहूच पुण्यात, पण इथे भेटलो ह्याचं वेगळं महत्व आहे. आणि आम्ही भेटलोय या स्टारबक्समध्ये. ते श्रावण बाळांनी म्हणजे त्यांच्या मुलांनी आईसाठी इथे आम्हाला, म्हणजे आम्ही आमच्या घराच्या इथल्या स्टारबक्समध्ये गेलो, पण तिकडे वाटलं की छोटं आहे तर बसता येणार नाही, तर आम्ही इकडे आलो. आणि तुम्हाला काही प्रेक्षकांना मेसेज द्यायचा आहे का? तुम्हाला काही सांगायचं आहे का? थांबा, मी उलट करते. काहीही जनरल, not channel बद्दल, असं काही जनरल प्रेक्षकांना काही गप्पा मारायच्या आहेत का तुम्हाला सांगायचं?
नाही नाही. काही नाही, म्हणजे आज तुमच्याशी भेट झाली, छान वाटलं मलाही थोडंसं.
हो ना?
दुपारच्या वेळेस आपण टाईम घालवला.
हां, राईट. सो आता पुण्यात पण कधी वाटलं तुम्हाला की आपण भेटायचंय, तर बेस्ट म्हणजे संभाजीबागेत यायचं किंवा सारसबागेत भेटायचं आणि असंच एका ठिकाणी भेळ खायची, गप्पा मारायच्या, असं आपण करू शकतो, राईट?
चालेल.
तर मैत्रिणींना लक्षात ठेवा की मैत्रीण करणं हे खूप सोपं असतं, फक्त इच्छा पाहिजे आणि इच्छा असली तर मग आपण भेटू शकतो.
बस.
धन्यवाद. हा व्हिडिओ आज मी केला खास आपल्या livevesession खास केला आपल्या या खास मैत्रिणीसाठी की जी बरेच दिवस मला म्हणजे तिला वाटत होतं की आपण भेटलं पाहिजे आणि मला पण भेटल्यावर छान वाटलं, कारण आमची बरीचशी स्टोरी सिमिलर आहे. सो तुम्ही पण असेच भेटत राहा. मला जेव्हा शक्य असतं तेव्हा मी नक्की तुम्हाला पण भेटेन. फक्त काय पाहिजे तर इच्छा पाहिजे. बाय. सो.